बघा, 8ने भाग जाणाऱ्या पहिल्या 20 संख्यांची सरासरी किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? या प्रस्तुत प्रश्नाला सोडवण्यासाठीचं एक सूत्र असं की पहिली संख्या अधिक शेवटची संख्या याला भागीला 2, इथं गुणीला काय एकूण संख्या. याचा दुसरा अर्थ असा, 8ने भाग जाणारी पहिली संख्या अधिक 8ने भाग जाणारी शेवटची संख्या भागीला 2 गुणीला एकूण किती संख्या आहेत 20. आता 8न भाग जाणारी पहिली संख्या आहे लेकरांनो 8 1 8, आणि 8न भाग जाणारी 20वी संख्या कोणती तर 20 गुणीला 8. लक्षात घ्या, इथं अधिक मांडायचं माफ करा, एखाद्या वेळेस अनवधान होते. 8न भाग जाणारी पहिली संख्या 8 1 8 आणि 8न भाग जाणारी 20वी संख्या कोणती तर 20 गुणीला 8 अर्थात 160. याला भागीला 2 करायचं, एकूण संख्या गणित म्हणते 20 आहे. लक्षात घ्या, असं केल्यानं काय होणार, त्या 20 संख्यांची आपल्याला बेरीज प्राप्त होणार 8न भाग जाणाऱ्या, बरं का, लक्षात घ्या. नंतर प्राप्त झालेल्या बेरजेला 20 न भागायचं म्हणजे 20 संख्यांची सरासरी प्राप्त होते. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल लेकरांनो, लक्ष द्या. 8 अधिक 160 भागीला 2 गुणीला 20 कसे आले वगैरे तुमच्या लक्षात आलं. आता हा अंशातील ही बेरीज लेकरांनो 168 भागीला 2 गुणीला 20 हा भाग देऊन टाका, सोपं ते करा. 168 गुणीला 10 म्हणजे 1680 ही 8 भाग जाणाऱ्या 20 संख्यांची बेरीज. 8ने भाग जाणाऱ्या एकूण 20 संख्यांची बेरीज.
20 संख्यांची ही काय हो सर? बेरीज. आपल्याला सरासरी विचारली सर, लक्ष द्या, सरासरी विचारली आपल्याला, 20 संख्यांची सरासरी विचारली म्हणून 1680 भागीला 20 करा, शून्याला शून्य घालवा, 168 भागीला 2, 84 हे उत्तर प्राप्त होते. 2 गुणिला 4 8, 2 गुणिला 8 16. 8ने भाग जाणाऱ्या पहिल्या 20 संख्यांची सरासरी किती सर? त्याचं उत्तर 84. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट, संख्या शाब्दिक उदाहरणे, नैसर्गिक क्रमवार नैसर्गिक संख्या, क्रमवार समसंख्या, क्रमवार विषम संख्या, क्रमवार समसंख्यांच्या वर्गातील फरक, क्रमवार विषम संख्यांच्या वर्गातील फरक, संख्या शाब्दिक उदाहरणे, संख्या या घटकावर आधारित ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.